चला तर आज थोडंसं फिरायला जाऊया. इंदापूर तालुक्यामध्ये श्री लक्ष्मी Nrisingh देवस्थान अतिशय छान आहे. आज आपण हे देवस्थान बघूया. इथे वैशिष्ट्य म्हणजे इथे भक्त प्रल्हादाची पण मूर्ती आहे. त्यापूर्वी स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इथे खूप छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. चला तर मग इंदापूरला जाण्यासाठी संध्याकाळीच मी निघाले आणि खूप सुंदर असा सूर्यास्त मला गाडीच्या मिररमध्येच दिसतोय, तर तो तुमच्याशी पण शेअर करते. या मावळत्या दिनकराचं दर्शन मला कंटिन्युअसली आणि व्यवस्थितपणे या मिररमध्ये दर्शन होत होतं, म्हणून तुमच्यासाठीसुद्धा ही मी क्लिप इथे व्हिडिओमध्ये जोडली आहे. तुम्ही याचं दर्शन घ्या. तर आता आपण चाललो आहे इंदापूर तालुक्यामध्ये, म्हणजे पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुका आणि त्या ठिकाणी असलेलं नीरा नरसिंहपूर या नावाने प्रसिद्ध असलेलं हे गाव. इथे श्री लक्ष्मी Nrisingh देवस्थान आहे. हे मंदिर भीमा आणि नीरा नदीच्या संगमावर आहे. विष्णूच्या दशावतारांपैकी चौथा अवतार असलेल्या नरसिंहाचं हे मंदिर. मंदिर काळ्या पाषाणात आहे आणि पेशवेकालीन स्थापत्यशैली आहे. इथे नृसिंहाची एक वाळूची आणि एक काळ्या दगडाची अशा दोन मूर्ती आहेत. या मंदिराच्या परिसरातच श्री रामेश्वर, श्री भीमाशंकर, श्री लक्ष्मी, श्री गणपती, श्री कालभैरव, श्री काशी विश्वेश्वर, श्री विठ्ठल रखुमाई अशी छोटी छोटी मंदिरंसुद्धा आहेत. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी तीन दरवाजे आहेत, पूर्व, पश्चिम आणि उत्तर. त्यापैकी पश्चिम दरवाजाच्या बाजूला बलदंड असे दोन बुरुज आहेत. वरती नगारखानासुद्धा आहे, दोन गजशिल्पसुद्धा आहेत. या मंदिरामध्ये नागशिल्प, गणेश मूर्ती, नंदी, शिवलिंग अशा प्रकारची रचना आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला अनेक छान छान छोटी छोटी शिल्प असल्यामुळे ते खूप सुंदर आणि मनमोहक दिसतं. इथे रोजच्या पूजेमध्ये नगारा वाजवतात. सरदार विंचूरकरांनी पानिपतच्या युद्धामध्ये जे नगारे वाजवले होते ते त्यांनी इथे श्रीचरणी अर्पण केलेले आहेत. हे नगारे तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
मंदिराच्या जवळच दगडी बांधकाम केलेली दीपमाळसुद्धा बघायला मिळते. हे मंदिर इसवी सन 1678 सालचं आहे. इथे जायचं असेल तर पुण्यापासून नॅशनल हायवे नंबर 9 म्हणजे मुंबई सोलापूर हैदराबाद मार्ग या रस्त्यावरून पुण्यापासून साधारण 170 किलोमीटर अंतरावर आहे. विमानतळ मात्र जवळचं जे आहे ते पुण्याचंच आहे. जवळचं रेल्वे स्टेशन कुर्डुवाडी या नावाचं आहे, जे या देवस्थानपासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई हैदराबाद मार्गावर टेंभुर्णी नावाचं गाव लागतं, तिथून फक्त 10 किलोमीटर अंतरावर हे तीर्थक्षेत्र आहे. माळशिरस, माढा, इंदापूर या 3 तालुक्यांच्या सीमारेषेवर हे देवस्थान आहे. आता थोडक्यात मी तुम्हाला या मंदिराची माहिती सांगते. इथे भक्त प्रल्हादाची मूर्ती आहे. आपल्याला भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपू राजाची गोष्ट माहिती आहे. हिरण्यकश्यपू राजाचं वागणं राक्षसासारखं होतं, त्यामुळे इंद्रदेवानी त्याची पत्नी कयाधू तिच्या पोटी पुन्हा राक्षस जन्माला येऊ नये म्हणून तिचं अपहरण केलं. परंतु नारद मुनींना हे जेव्हा समजलं तेव्हा नारद मुनींनी इंद्रदेवाला अडवलं आणि सांगितलं की ती गरोदर आहे आणि तिच्या पोटी देवाचा भक्तच जन्माला येणार आहे. त्यामुळे इंद्रदेवाने तिथेच असणाऱ्या म्हणजे नीरा नदीच्या काठावर नारद मुनींचा आश्रम होता आणि त्या आश्रमातच कयाधूला ठेवलं. तिथेच तिच्या पोटी हा भक्त प्रल्हाद जन्मला. त्यामुळे हे गाव म्हणजे भक्त प्रल्हादाची जन्मभूमी आणि तपोभूमीसुद्धा आहे. नारद मुनींच्या सोबत राहिल्यामुळे प्रल्हादामध्ये भक्तिभाव दृढ होत गेला. त्यामुळे रोज त्या नदीची वाळू घेऊन प्रल्हाद Nrisingh आची मूर्ती बनवत असे, त्याची भक्तिभावाने पूजा करीत असे. अशा प्रकारे रोज वाळूची मूर्ती बनवायची, पूजा करायची असा त्याचा दिनक्रम असायचा. ती मूर्ती रोज नदीतच विसर्जित केली जायची. परंतु एक दिवस असं झालं की ती मूर्ती म्हणजे वाळूची मूर्ती विसर्जित झालीच नाही. तर या मंदिरामध्ये जी वाळूची मूर्ती आहे ती मूर्ती तीच असल्याचं सांगितलं जातं.
हा भक्त प्रल्हाद थोडा मोठा झाल्यानंतर नारद मुनींच्या आश्रमातून निघून आपल्या मूळ घरी गेला. म्हणजे भक्त प्रल्हादाचे मूळ घर हे पाकिस्तानमधील पंजाब राज्यामध्ये मुलतान नावाचं आहे. ते या गावी तिथे हिरण्यकश्यपूचा राजवाडा अजूनही आहे. भक्त प्रल्हादाची भक्ती बघून रागावलेल्या हिरण्यकश्यपूने जेव्हा विचारलं की तुझा कुठे आहे Nrisingh, त्यावेळी त्या राजवाड्यातच एका खांबातून नृसिंहाने दर्शन दिलं. हिरण्यकश्यपू या राक्षसाचा नाश करण्यासाठी विष्णूंनीच अर्धा सिंह आणि अर्धा पुरुष या रूपामध्ये वैशाख शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी अवतार घेतला आणि म्हणून या दिवसाला Nrisingh जयंती असंही म्हणतात. त्याचमुळे नीरा नरसिंहपूर या ठिकाणी मोठा उत्सव साजरा केला जातो. नृसिंहाच्या पादुकांची मिरवणूक काढली जाते. प्रवचन, भजन, कीर्तन, शास्त्रीय संगीत असे विविध कार्यक्रम होतात. तुम्हीसुद्धा कधीतरी या मंदिराला भेट देऊन या. तुम्हाला ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा.